देवाच्या लोकांची सात चित्र हे या संदेश मालिकेचं नाव आहे आणि आजचं सहावं चित्र काय ते आपण त्याच्या वचनातून पाहणार आहोत. पुन्हा एकदा त्याचं वचन जो देवाचा आरसा आहे त्याच्यामध्ये आपण कोण आहोत वैयक्तिकरित्या आणि एकत्रितरित्या हे त्याच्यातून आपण पाहू. आणि म्हणूनच ह्या मालिकेचं नाव आहे देवाच्या लोकांचे सात चित्र, की कोणकोणते चित्र आपल्याला आपल्या स्वतःबद्दलचे एकटे असताना आणि एकत्रितपणे दिसतात ते आपण पाहत आहोत. आणि हे सर्व सातही चित्र आपल्याला पौलाचे इफिसकरांस पत्रात आढळतात. आणि म्हणून इफिसकरांस पत्र तुमच्यापुढे काढून तयार ठेवा. आतापर्यंत आपण 5 चित्र पाहिलेले आहेत. पहिलं म्हणजे सभा किंवा मंडळी, दुसरं ख्रिस्ताचं शरीर म्हणजे आपण कोण आहोत, तिसरं आपण त्याची हस्तकृती आहोत, चौथं आपण देवाचं कुटुंब आहोत, पाचवं आपण देवाचे मंदिर आहोत. आणि आज आपण सहावं चित्र पाहणार आहोत. आणि हे सहावं चित्र आपल्याला इफिसकरांस पत्राच्या 5व्या अध्यायात आढळतं. इफिसकरांस पत्राचा 5वा अध्याय आणि वचनं 25 ते 32 या ठिकाणी पाऊल आपल्याला हे सहावं चित्र आपल्याला प्रगट करतो. आणि तो असं लिहितो, पतींनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली तशी तुम्ही आपापल्या पत्नीवर प्रीती करा. ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःला तिच्यासाठी समर्पण केले, अशासाठी की तिला त्याने वचनाद्वारे जलस्नानाने स्वच्छ करून पवित्र करावे आणि गौरवयुक्त मंडळी अशी स्वतःला सादर करावी, म्हणजे तिला डाग, सुरकुती किंवा अशासारखं काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. त्याचप्रमाणे पतीने आपापली पत्नी आपले शरीर आहे असे समजून तिच्यावर प्रीती करावी. जो आपल्या पत्नीवर प्रीती करतो तो स्वतःवर प्रीती करतो. कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष केलेला नाही, तर तो त्याचे पालनपोषण करतो. तर जसे ख्रिस्तही मंडळीचे पालनपोषण करतो तसे तो करतो, कारण आपण ख्रिस्ताच्या शरीराचे अवयव त्याच्या हाडामांसाचे आहोत. म्हणून पुरुष आपल्या आईबापांना सोडून आपल्या पत्नीला जडून राहील आणि ती उभयता एक देह होतील. आणि आता ऐका, हे रहस्य मोठे आहे, म्हणजे पती पत्नीचं किंवा विवाह. पौल म्हणतो की हे रहस्य मोठे आहे, पण मी ख्रिस्त व मंडळी या संबंधाने बोलतो. ख्रिस्त व मंडळी, पती व पत्नी. आणि सहावं चित्र जे आपल्याला आढळतं ते म्हणजे वधू किंवा नवरी.
आता ॲक्च्युली वधू किंवा नवरी या शब्द आपल्याला जरी आढळत नसला तरी पौल सांगतो की पती पत्नीचा किंवा विवाह संबंध हे एक रहस्य आहे आणि ते आजपर्यंत अनेकांना उलगडलेलं नाही की लग्न किंवा विवाह संसार काय असतो. म्हणून तो म्हणतो की हे एक रहस्य आहे आणि ते मोठे आहे. आणि मग तो असं लिहितो की मी ख्रिस्त आणि मंडळी याच्याबद्दल बोलतो. म्हणजे ह्या शास्त्रभागात त्यांनी पती पत्नीने एकमेकांशी काय वागावं एवढंच सांगत नाही, तर पती पत्नीचं नातं हे ख्रिस्ताचं त्याच्या लोकांशी म्हणजे आपल्याशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. जरा विचार करा, प्रत्येक लग्न किंवा विवाह हे देवाचं आपल्याशी जे नातं आहे त्याचं प्रतीक आहे. देव आपल्याशी त्याचं नातं तोडत नाही, म्हणून सूटपत्राचा देवाला तिटकार आहे. म्हणून ख्रिस्ती विवाहात सूटपत्राला स्थान नाही, ही देवाची कधी इच्छा नाही. ऐकून घ्या. तर जे सहावं चित्र आपल्याला आढळतं ते म्हणजे मंडळी किंवा देवाचे लोक, तुम्ही आणि मी ख्रिस्ताची वधू किंवा नवरी असं आहोत. आता हे ज्यावेळेस परमेश्वराने पहिला स्त्री आणि पुरुष म्हणजे आदाम आणि हव्वा यांना निर्माण केलं, त्याच्यावरून आपल्याला हे चित्र स्पष्ट होतं. काही वैशिष्ट्य आदामाच्या आणि हव्वाच्या निर्मितीबद्दल आपल्याला शास्त्रात आढळतात की त्यांना निर्माण करण्यापूर्वी त्यांना काय लागेल, ते कुठं राहतील, काय खातील, हे सर्व काही देवाने अगोदर प्रयोजन करून ठेवलेलं होतं आणि नंतर आदाम आणि हव्वा यांना निर्माण केलं. आता हे एक सुंदर चित्र आहे की आपलं तारण होण्यापूर्वी, आपण देवाकडे येण्यापूर्वी आपल्याला ह्या आयुष्यात काय लागेल, आपण कोणाशी विवाह करू, कोणता बिझनेस किंवा नोकरी करू, कुठं राहू, हे सर्व गोष्टींचं प्रयोजन त्याने अगोदरच करून ठेवलेलं आहे. पण आपल्याला माहीत नसतं, विश्वास नसतो, म्हणून आपण प्रार्थना करत बसतो की तू हे दे, ते दे, हे कर, ते कर. पण जसं माणसाला निर्माण करण्यापूर्वी त्याने तयार केलेलं होतं, तसं आपल्याला जे लागतं ते आपल्या जन्मापूर्वी, तारणापूर्वी त्याने प्रयोजन करून ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला ते माहीत पाहिजे आणि आपण विश्वासाने तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता ज्यावेळेस परमेश्वराने आदामाला निर्माण केलं, पहिल्या पुरुषाला, त्यावेळेस त्याच्यामध्ये एक गोष्टीची उणीव होती की प्रत्येक प्राणी मात्रा ही जोडी जोडीने होती, नर मादी. परंतु आदाम हा एकटा होता, त्याला कोणी जोडीदार नव्हता. आणि मला असं वाटतं की ही देवाची चूक नव्हती, हे देवाने मुद्दाम त्याचा काहीतरी उद्देश याच्यामध्ये होता की आदामाला काही काळ एकटा ठेवण्यामागे.
आणि माझा असा विश्वास आहे की एकटं राहून त्याला संगतीची किंवा सहवासाची गरज आहे याची आदामाला जाणीव व्हावी, की कोणीतरी सहवास करण्यासाठी, संगतीत राहण्यासाठी, बोलण्या चालण्यासाठी असावा, याची आदामाला जाणीव व्हावी. आणि आदामाने याचा अनुभव घ्यावा म्हणून की फेलोशिप किंवा संगतीशिवाय एकटं जीवन कसं असतं, देवाने त्याला काही काळ एकटं राहू दिलं आणि मग नंतर त्याच्यासाठी एक सहचारणी किंवा जोडीदारी तयार केली. आपण वाचू उत्पत्तीचं पुस्तकाचा दुसरा अध्याय आणि वचन 18. मग परमेश्वर देव बोलला, मनुष्य एकटा असावा हे बरं नाही, तर त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक मी करीन किंवा सहचारिणी करीन. वचन 21 आणि 23. म्हणजे देवाने पाहिलं की मनुष्य एकटा असावा हे बरं नाही आणि देवाने त्याच्यावर उपाय केला. माणसाने देवाला सांगितलं नाही की मी एकटा आहे, मी बोर झालेलो आहे. देवाने त्याची गरज पाहिली, ओळखली आणि मग देवाने प्लॅन केला की त्याच्यासाठी एक जोडीदारीन करा. बघा, देवाने तुमच्या आणि माझ्यासाठी जोडीदार ह्या आयुष्यासाठी नेमलेला असतो. त्याचा एक प्लॅन असतो, आपला एक प्लॅन असतो. आपण म्हणतो मी हिच्याशीच लग्न करीन, मी त्यांच्याशीच लग्न करीन. आणि अशा वेळेस काय होतं की देवाची जी निवड, देवाचा जो प्लॅन हा बाजूला राहतो आणि आपल्याला थोडक्यात समाधान राहून मानून आयुष्य जगावं लागतं. पण लक्षात घ्या की देवाची एक योजना आहे. विवाह ही देवाच्या डोक्यातली कल्पना आहे, माणसाच्या डोक्यातली नाही. ऐकून घ्या, उत्पत्ती 2:21 आणि 23, 21 ते 23. मग परमेश्वर देवाने आदामाला, आता स्त्रीची निर्मिती, जोडीदारीची निर्मिती कशी केली जरा ऐका. मग परमेश्वर देवाने आदामाला गाढ निद्रा आणली आणि तो झोपला तेव्हा त्याची एक फासळी काढून घेतली, तिची जागा मांसाने भरून काढली. परमेश्वर देवाने आदामाची फासळी काढून तिची स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे नेले. तेव्हा आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व मांसातले मांस आहे, हिला नारी म्हणावे, कारण ही नरापासून बनवलेली आहे. वेगळी पद्धत होती. आदामाला निर्माण केला, मातीचा पुतळा केला, त्याच्यात श्वास फुंकला, शरीर तयार केलं. पण स्त्री जेव्हा निर्मली ती मातीपासून नाही केली. ऐकून घ्या स्त्रियांनो, तुम्ही श्रेष्ठ आहात, समजत असाल तर प्रेज the Lord म्हणा, की तुम्हाला मातीपासून नाही, तुम्हाला माणसापासून, आमच्यापासून बनवलेलं आहे. विशेष कलाकृती आहे. त्याने फासळी काढली आणि ती जी जागा भरून काढली आणि मग तिची स्त्री बनवली. आता हे सर्व प्रोसेस चालू असताना आदाम झोपलेला होता. माझा पॉईंट असा आहे की ही त्याच्या हाडातलं हाड, मांसातला मांस आहे, हिला नारी म्हणावे, हे आदामाला कसं कळलं? कधी विचार केला का? कारण तो देवाच्या प्रतिमेत होता, देवाची ज्ञानबुद्धी त्याला होती. त्याने सगळ्या प्राण्यांना, जनावरा, पशुपक्ष्यांना नावं दिलेले होते, म्हणून लगेच तो ओळखू शकला दैवी ज्ञानाने की ही स्त्री आहे, ही माझ्यापासून निर्माण केलेली आहे. आमेन.
तर कंप्लीट वेगळ्या पद्धतीने स्त्रीची निर्मिती आणि पुरुषाची निर्मिती परमेश्वराने केलेली आपल्याला आढळतं आणि त्याच्यात देवाचा एक उद्देश होता. आता हे आदाम हा प्रभू येशूचं चित्र आहे आणि हव्वा ही मंडळी किंवा देवाचे लोक याचं प्रतीक आहे. जसं आदामाला देवाने गाढ झोप लागू दिली आणि मग त्याची फासळी काढून स्त्री बनवली, तसं प्रभू येशू ख्रिस्त जगात आला, तो वधस्तंभावर मरण पावला, मरणाची झोप लागली आणि त्याच्या बाजूने ज्यावेळेस भाला भोसकला, रक्त आणि पाणी बाहेर आला. आणि माणसाचं तारण होण्यासाठी पाण्याने व आत्म्याने जन्मल्याशिवाय देवाचं राज्य पाहता येत नाही. म्हणजे प्रभू येशूवर विश्वास ठेवून आणि त्या रक्ताने तारण आहे, मुक्ती आहे, विश्वासाने तारण होतं. तर ज्याच्यावर ते विश्वास ठेवतात त्याच्या बाजूने आदामाच्या बाजूची फासळी काढून स्त्री केली, तसं प्रभू येशूच्या बाजूने रक्त आणि पाणी बाहेर आलं, त्याच्यावर विश्वासाने जे देवाचे लोक त्यांची मंडळी तयार झाली. म्हणून आपण ख्रिस्ताची वधू, church is a bride of Christ, मंडळी ख्रिस्ताची वधू आहे. आपण काय असंच झालेले देवाचे लोक नाही आहेत, ओबड धोबड रफ टफ, त्याच्या दृष्टीने स्पेशल आहोत. आणि मग जशी हवा तयार करून आदामाकडे आणलं, तसं एक दिवशी देवपिता त्याची ख्रिस्ताची वधू म्हणजे आपण देवाची मंडळी ख्रिस्ताला सादर करील, असं शास्त्र शिकवतं. आणि म्हणून विवाहाला एक विशेष स्थान आहे देवापुढे. आजकाल विवाहाला, लग्नाला फारसं लोक महत्त्व देत नाही, ख्रिस्ती लोकसुद्धा, परंतु शास्त्राच्या दृष्टीने विवाह तितकाच महत्त्वाचा आहे. कारण विवाह स्त्री पुरुषाचं नातं हे देवाचं त्याच्या लोकांशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. ऐका, आणि ज्यावेळेस मानवजातीच्या इतिहासाच्या शेवटी, शास्त्राच्या शेवटी असं लिहिलं आहे की आणखी एक विवाह सोहळा आहे. बघा, शास्त्राच्या सुरुवातीला एक विवाह आहे आपल्याला आढळतो, आदाम हवा यांचं लग्न, आणि शास्त्राच्या शेवटी प्रगटीकरणात एक लग्न, पण हे लग्न वेगळं आहे. आपण वाचू काय लिहिलं आहे. शास्त्र देखील त्या गौरवशाली कळसाला पोहोचते आणि मानवी इतिहास त्याच्या कळसाला पोहोचतो दुसऱ्या लग्नासह. तिथं मानवजातीचा कळस किंवा क्लायमॅक्स आहे, एंड. आणि हे प्रगटीकरण 19:6-8 मध्ये आपल्याला आढळतं. प्रगटीकरणाचं पुस्तक याचा 19वा अध्याय आणि वचन 6 ते 8 मध्ये हे मानवी लग्न नाही, तर हे कोकऱ्याचं म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचं, त्याचे निवडेल लोक म्हणजे त्याची मंडळी किंवा चर्च, तो वर आणि आपण वधू यांच्या विवाहाविषयीचं वर्णन आहे. जरा ऐका.
तेव्हा जणू काही मोठ्या समुदायाची वाणी, अनेक जलप्रवाहांचा ध्वनी व प्रचंड मेघगर्जनांचा ध्वनी मी ऐकला. तो म्हणाला, हालेलुया, कारण सर्वसमर्थ देव आमचा प्रभू देव यांनी राज्य हाती घेतले आहे. आपण आनंद व उल्हास करू व त्याचा गौरव करू, कारण कोकऱ्याचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजवलेले आहे. तिला तेजस्वी व शुद्ध असे तागाचे तलम वस्त्र नेसायला दिले आहेत. ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे पवित्र जनांची नीतिकृत्य आहेत. प्रकटीकरण 19:6-8. तर बघा, ह्या ठिकाणी मानवजातीच्या इतिहासातलं शेवटचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि ते एक लग्नाचं चित्र आहे. आणि ते लग्न मानवी लग्न नाही, तर ख्रिस्ताचं त्याच्या लोकांशी, निवडलेल्या लोकांशी, मंडळीशी असलेला तो विवाह सोहळा आहे. आणि ह्याच्याकडे सध्या इतिहासाची वाटचाल आहे, याच्याकडे सध्या आपण वाटचाल करत आहोत या घटनेकडे. आणि ह्याच्यामुळे सबंध सृष्टी आनंद करेल असं शास्त्रात लिहिलेलं आहे. आता ह्या विवाहात, ह्या शास्त्रभागात एक वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या की कारण कोकऱ्याचे लग्न जवळ आले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजवले आहे. म्हणजे बघा, नवरीला नवरा सजवत नाही आहे, नवरी स्वतः सजते, पार्लरमध्ये जाऊन म्हणा किंवा वेगळ्या रीतीने, पण तिच्यासाठी जे काही लागेल ते प्रोव्हिजन किंवा तरतूद तो वर करत असतो, तो पती किंवा नवरा करत असतो. तसं आपल्याला सजण्यासाठी कोणते वस्त्र काय पाहिजे, काय लागतं, हे सगळे प्रभू येशू जो आपला वर त्याने प्रोव्हाइड केलेलं आहे, प्रयोजन केलेलं आहे. पण ते नेसायचे, घालायचे किंवा परिधान करायचे हे आपल्यावर आहे. हे किती विशेष आहे बघा. आतापर्यंत मी अनेक विवाह सोहळे वेगवेगळ्या धर्मातले आणि जातीतले अटेंड केलेले आहेत. कधीही नवरा नवरीला सजवत नाही कोणत्याही समाजात, नवरी स्वतःला सजवते. म्हणजेच मंडळी म्हणजे तुम्ही आणि मी देवाचे लोक, जे काही त्याने आपल्यासाठी प्रयोजन केलं, प्रोव्हाइड केलेलं आहे, त्याने आपलं काम आहे की आपल्याला सजवणं. म्हणून वचनात सांगितलेलं आहे की नवरीने स्वतःला सजवले आहे, तिला तेजस्वी व शुद्ध असे तागाचे तलम वस्त्र नेसायला दिलेले आहे. काय नेसायचं ते नवऱ्याने दिलेलं आहे, पण ते तिने नेसायचं आहे. काय नेसायचं तुम्ही आणि मी ते दिलेलं आहे, पण ते आपण आणि ते काय नेसायचं ते वस्त्र कोणते, ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे पवित्र जनांची नीतिकृत्य आहेत. प्रकटीकरण 19:8. जे काही आपण ह्या आयुष्यात नीतीची कृत्य करतो तारण झाल्यानंतर, जे काही आपण सेवा म्हणून करतो देवासाठी, ते नीतिकृत्य आहेत.
है ना. तिने स्वतःला सजवलेले, सजवण्यात वेगवेगळे भूषण अलंकार असतात, है ना, दागदागिने असतात. वचनाचं प्रगटीकरण, नवीन नवीन गोष्टी जे समजणं, प्रगट होणं, हे पण एक आपले शृंगार आहेत. आणि कोणत्याही लग्नामध्ये विचारावं लागत नाही, नाही का, की वधू कोण आहे, नवरी कुठे आहे. कोणी आला तरी ओळखू शकतो की तिचा पेहराव, तिचा पोशाख आणि इतर स्त्रियांचा हा वेगळा असतो. तसं देवाचे निवडलेले लोक, निवडलेली खरी मंडळी आणि इतर चर्च आणि मंडळ्या यांच्यामध्ये फरक आहे. देवाचे निवडलेले लोक वचनातून, देवाच्या प्रगटीकरणाने आणि नीतीच्या कृतीने स्वतःला सजवतात. आणि नुसते नामधारी चर्च किंवा ख्रिश्चन म्हणणारे ते धर्माचरण करत राहतात. म्हणून कलवऱ्या वेगळ्या, नवरी वेगळी आहे. तर आपण वधू आहोत. माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की तुम्ही वधू आहात की कलवरी आहात? जर तुम्ही तारण झालेले आहात, ख्रिस्तावर विश्वास ठेवला, तुम्ही वधू चर्च आहात. आणि माझा विश्वास आहे की मी अशाच लोकांशी बोलत आहे. तर नवरीने स्वतःला सजवले. नवरी असते की जे स्वतःला म्हणजे नवरीची, वधूची तुमची आणि माझी जबाबदारी आहे स्वतःला सजवणं, स्वतःला तयार करणं. आपले वस्त्र, योग्य वस्त्र परिधान करून त्या लग्नाची वाट पाहणं, त्या वराची वाट पाहणं. आणि प्रत्येक धार्मिक किंवा नीतीचं कृत्य जे आपण करतो प्रभू येशूच्या नावाने, ते आपले तलम वस्त्र किंवा तागाचे वस्त्र आहेत. प्रत्येक कृत्य बघा किती महत्त्वाचं आहे. एखाद्यासाठी मध्यस्थी करणं, एखाद्याला मदत करणं, प्रार्थना करणं, जे काही त्याच्यासाठी त्याच्या नावाने केले जातात ते. आता या चित्रामध्ये मुख्य जे घटक आहेत ते आपण पाहूया. Main elements. आता याच्यामध्ये तीन मुख्य वैशिष्ट्य आपल्याला दिसून येतात, तीन प्रमुख घटक. सर्वप्रथम हे की दोन्ही बाजूंनी परस्पर निसंशय वचनबद्धता. प्रभू येशूने स्वतःला मंडळीसाठी दिले, त्याने काही मागे राखून ठेवलं नाही. त्याने आपला प्राण अर्पण केला, रक्ताचा शेवटचा थेंब सांडला. आणि हेच म्हणजे त्याने स्वतःला पूर्णपणे त्याच्या वधूसाठी, तुमच्या आणि माझ्यासाठी समर्पण केलं. आणि हेच विवाहामध्ये असतं की दोघांचं, दोन व्यक्तीचं, पती पत्नी जे होणार आहे त्यांचं एकमेकांना पूर्णपणे समर्पण, विना अट विना शर्त देवामध्ये.
म्हणजे दोघंही स्वतःला एकमेकांसाठी देतात, कोणीही काही राखून ठेवत नाही. हे ख्रिस्ती विवाह आहे, हे विश्वासणाऱ्यांचा विवाह. जसं प्रभू येशूने काही राखून न ठेवलं, स्वतःला दिले, तसं आपण जेव्हा प्रभू येशूला समर्पण करतो, नवरा जेव्हा प्रभू येशूला पूर्ण समर्पण करतो, नवरी जेव्हा प्रभू येशूला पूर्णपणे समर्पण करते, त्याच वेळेस नवरा आणि नवरी एकमेकांना समर्पण करू शकतात. जर त्यांचं प्रभू येशूला वराला समर्पण नसेल तर ते एकमेकांना समर्पण करणार नाहीत, करू शकणार नाहीत. म्हणून पहिली गोष्ट ही की अनरिझर्व्ड म्युच्युअल कमिटमेंट म्हणजे काय? दोन्ही बाजूने, दोघांच्याही बाजूने परस्पर निसंशय वचनबद्धता. आज आपण पाहतो चर्चमध्ये वचनं दिले जातात आणि 8 दिवसात 15 दिवसात कोर्टात केस चालते. काय झालं त्या वचनाचं मंडळीपुढे? की सुखात दुःखात आयुष्यभर तुला साथ देईन. म्हणून वचनबद्धता हे ख्रिस्ती विवाह हा आहे. ख्रिस्ती विवाह म्हणजे ख्रिश्चन लोकांचा चर्चमध्ये नाही आहे. ख्रिस्त कोण, त्याला समर्पण आणि एकमेकांना समर्पण. तर पहिली गोष्ट ही. दुसरा पॉईंट हा की काळजीपूर्वक तयारी. काळजीपूर्वक तयारी. वधू स्वतःला तयार करते, सजवते. अनेक तास, काही वेळेस अनेक दिवस सिलेक्शन, कोणता ड्रेस, कसं काय, हे ते. तर स्वतःची तयारी. दुसरी गोष्ट की आपला वर येणार आहे, प्रभू येशू येणार आहे, आपल्याला घेऊन जाणार आहे, पण नुसती वाट पाहत नाही. आपण स्वतःला सजवून रेडी राहतो. आपण स्वतःला सजवून विवाहाचे वस्त्र परिधान करून तयार राहणं ही आपली जबाबदारी आहे. हे तो आपल्यासाठी करणार नाही, हे तुम्ही तुमच्यासाठी करायचं आहे, मी माझ्यातर्फे करायचं आहे. हे देव आपल्यासाठी करणार नाही, ही आपली जबाबदारी आहे. तर दुसरी गोष्ट ही की काळजीपूर्वक तयारी. आणि नंतर तिसरी जी गोष्ट आपल्याला आढळते, तिसरं वैशिष्ट्य ते म्हणजे, तिसरा गुण म्हणजे फळ देणारा मिलन. लग्नाचा उद्देश पूर्णता म्हणजे दोघांचं मिलन, पती आणि पत्नी जे होणार आहेत त्यांचं. शास्त्र सांगते की ते दोघे एक देह होतील. आता ह्याच्यावरून आज आपल्यासाठी काय लागू आहे? आता विवाह पती पत्नीचं नातं हे देवाचं किंवा ख्रिस्ताचं त्याच्या मंडळीशी, तुमच्या आणि माझ्याशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. देव त्याच्या साईडनी नातं सोडत ना, आपल्याशी तोडत नाही. तसं विवाह हा आयुष्यभरासाठी आहे, टेम्पररी किंवा पटल किंवा जमल तोपर्यंत नाही आहे. शास्त्रानुसार विवाह हा परमनंट आहे.
आता ह्याचं लागू करून की ह्याच्याहून आपल्यापासून काय अपेक्षित आहे, देवाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे. पहिली गोष्ट म्हणजे म्युच्युअल कमिटमेंट, आपलं एकमेकांना समर्पण आणि आपलं प्रभू येशूला पूर्ण समर्पण, विना अट विना शर्त. जसं त्याने विना अट विना शर्त काही राखून न ठेवता स्वतःला आपल्यासाठी दिलं, तसं आपण स्वतःला त्याच्यासाठी देणं आणि आपल्या जोडीदारासाठी अर्पण करणे. आणि जोडीदाराला तेव्हा अर्पण करू शकतो जेव्हा आपण स्वतःला प्रभू येशूला अर्पण केलेलं असेल तर. प्रभू येशूला जर पूर्ण समर्पण नसेल तर तुमच्या जोडीदाराला तुम्ही समर्पण करू शकणार नाही, हे इतकं स्पष्ट आहे. म्हणून पहिली गोष्ट म्हणजे आपलं अनरिझर्व्ड म्युच्युअल कमिटमेंट, की आपलं पूर्ण समर्पण. दुसरी गोष्ट आपली काळजीपूर्वक तयारी आहे, की आपण स्वतःला दररोज आपले पोशाख किंवा आपले नीतीचे कृत्य करीत राहणं, जे करू शकतो ते करत राहणं, वचनाच्या प्रकटीकरणाने वचनात वाढत जाऊन स्वतःला सजवणं ही आपली जबाबदारी आहे. आपल्याला नटवणं, आपण त्याच्यासाठी तयार राहणं. तर दुसरी गोष्ट आहे की काळजीपूर्वक तयारी ही देवाची आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि जोपर्यंत तो येत नाही आणि तो लग्न समारंभ होत नाही तोपर्यंत आपण जगात असताना दररोज आपण स्वतःला तयार करून सजवत राहिलं पाहिजे. जसं प्रत्येक नवरीला वाटतं बेस्ट पार्लरमध्ये जाऊन बेस्ट दिसावं, एकदम उत्तम दिसावं, तशी प्रत्येक खऱ्या विश्वासणाऱ्याची, खऱ्या मी म्हणतो खऱ्या निवडलेल्या लोकांची ही इच्छा असते की प्रभू तुझं बेस्ट उत्तम ते तू मला दे. वचनात वाढणं, त्याला जे गोष्टी खुश करतील, संतोषतील ते आपण करत राहत, त्याला न आवडणाऱ्या गोष्टी करत नाही. आणि अशा रीतीने आपण त्याची वाट पाहावं, ही जगात असताना ही त्याची अपेक्षा आहे. आणि धार्मिक कृत्य किंवा नीतीचे कृत्य हे वस्त्र किंवा कपडे घालून आपण तयार राहावं. तर सहावं चित्र जे आपल्याला आपल्याबद्दलचं आढळतं ते म्हणजे आपण ख्रिस्ताची वधू आहोत. मंडळी हे ख्रिस्ताची वधू आहेत आणि वधू एकच आहे ख्रिस्ताला. तर आज आपण इथेच थांबू. ही सिरीज सुरू राहील आणि पुढच्या आठवड्यात आपण सातवं चित्र आपलं कोणतं ते त्याच्या वचनातून पाहू. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.